अबे गण्या, किती येईल का तुला फोन लावून राहिलो, फोन बी तुझ्या स्विच ऑफ आहे. बाहेर का किती वाट पाहिली आम्ही सगळ्यांनी तुझी. काय झालं तुले, कोण असा बसायला इरून?
ओ माव माई कमर, ओ बापरे,
अबे गण्या सांग ना काय झालं काय तुले, काय झालं तुझ्या कमरेले?
माई कमर गेली रे श्याम्या कामातून, लय दुखून राहिली बे माई कमर.
अबे गण्या काय ना झालं सांग ना हे.
सपनानं.
सपना ना? तरी मी म्हणू गण्या तुले त्या सपनीच्या मागं लागू नको बाबू. तिचे भाऊ बाबू लय डेंजर आहेत ना, पोत्यात घालू घालू मारतात, नीरा लाथेनं खुंदालतात. पण तू तर लय शान आहेस ना बाबू, तू तर ऐकतच नाही. घे ना दाबून आता. हा कसं कुथळलं असेल तुले.
अबे भादऱ्या बस करणं त्या भादर भादर बना, ऐकून तर घे पुरी गोट.
काय ऐकून घेऊ रे गण्या, तुले हजारदा सांगायला आहे ना हा की बाबू त्या सपनापासून दूर राह. हा पण नाही, त्या प्रेमान केळा जादाच वय वय करते ना. हा कशी शेकली बाबू. हा लागशील पोरीच्या नांदी, घे ना दाबून.
अबे दलिंदरा पूर्ण ऐकून घेत जाणं पहिले, त्या सपनामुळे नाही दुखून राहिली ना माई कमर. काल रात्री मला सपन पडलं आणि त्या सपनानं गेली माई कमर.
हा ते कसं काय रे गण्या, रात्री तुला सपन पडलं आणि त्या सपनानं तुझी कमर गेली, मला काही समजलं नाही बा.
सांगतो. ओ माव माई कमर. अबे श्याम्या, काल रात्री माझ्या सपनात आलिया भट आली होती आणि मला I love you म्हणू लागली होती आणि मला एकदम येऊन चिपकलेली का ती. मग मी बी तिला I love you म्हणणं चालू केलं आणि मी तिची केस घ्यायला गेलो आणि त्या वक्तीच बरोबर रणबीर कपूर आला आणि त्यानं मला लाथाडणं लावलं आणि मी भातकणी खाली पडलो पलंगावून. मग एकदम माझे डोळे उघडले तर पाहतो काय तर मी पलंगाच्या खाली आणि माझ्या बाप मला बम झडपून राहिला आणि मी असा उशिला पकडून होतो. माझ्या बापानं लय लाथाडू लाथाडू मला खुनलं रे.
वा बेले का गण्या पुंग्या, सपनात आली आले किस केलं आणि लाता बी खाल्ल्या. <laughs>
सायचा तो रणबीर कपूर पिक्चर फायटिंग करते फक्त सायचा, तसा तर एका झापडीत तर मुत्तीणार तो, त्यानं काय मला लाथाडलं.
पण गण्या मला एक नाही समजलं, त्या बापानं काय लाथाडलं तुले? का ते बी आलते का त्या सपनात? ते नाही पाहिलं का तू आली आले किस करू राहिला आणि आले म्हणून राहिला?
माय भाऊ सांगे मला मी जोर जोरानं ते आली आल्या बी म्हणत होतो आणि उस्तीलेच चांगला किस करू राहिलो होतो. माझ्या बापाला ते बाहेर ऐकू गेलं आणि तसाच माझ्या बाप खोलीत आला पळत पळत आणि मला लाताईनं खुंदणं लावलं. श्याम्या माझ्या बापानं लय साधवलं मला लय लाथडलं रे, माझी कंबर पुरी कामातून गेली. हा सायचा आजपासून पिक्चर पाहणं बंद, या सायच्या हिरोनी सपनात येतात आणि लाता खाऊ घालतात.
गण्या तरी मी तुले म्हणू बाबू आता त्या आलियाला सोडून दे, तिचं लग्न झालं आणि तिला एक पोरगी बी आहे आता. हा आता दुसरी पाय. पण तू तर काही ऐकायचं नावच घेत नव्हता. म्हणतात ना बाबू, लातो के भूत बातों से नाही मानते.